उदगीरमध्ये आमचे नेते, आमचे प्रेरणास्थान, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब जनसन्मान यात्रेनिमित्त उदगीरमध्ये त्या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून दुपारी 2 वाजता कृषी महाविद्यालयाच्या मैदानावरती ते हेलिकॉप्टरने येतील. तिथून ते रॅलीनं जिल्हा परिषदच्या मैदानावरती जनसन्मान यात्रा त्या ठिकाणी संपन्न होईल. तर मला विनंती आहे पूर्ण मतदारसंघातील सर्व जिल्ह्यातील जनतेला आणि माझ्या मायमावल्यांना सुद्धा, या जनसन्मान यात्रेमध्ये आपण प्रचंड मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावा. ही जनसन्मान यात्रा आमचे नेते, आमचे प्रेरणास्थान आदरणीय अजितदादा साहेबांनी संबंध महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी संवाद साधण्याचा प्रयत्न या जनसन्मान यात्रेमधून त्या ठिकाणी काढतायत. माझ्या माता भगिनींशी त्या ठिकाणी सन्मान त्या ठिकाणी करतायत, संवाद त्या ठिकाणी साधतायत आणि माझी लाडकी बहीण योजनेचा त्या ठिकाणी आढावा घेतात. माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांच्याशी त्या ठिकाणी संवाद साधतात आणि कुठं त्यांना अडचणी येत असतील किंवा त्यांना कुठं मदतीचा हात लागणार आहे त्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी संवाद साधून त्यांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. आणि आपल्या भागात त्या येत असल्यामुळं आपण आपल्या उदगीर आणि जळकोट आणि लातूर जिल्ह्यातील सर्व जनतेनं परत एकदा मी विनंती करतो की आपण लाखोच्या संख्येनं जिल्हा परिषदच्या मैदानावरती उद्या दुपारी 2 वाजता जनसन्मान यात्रेला आपण या. मी येणार आहे, तुम्ही पण या.